चला बाळांनो, आज तुम्हाला आहे ना मी शाळेबाहेरचा खाऊ बनवून दाखवणार आहे. तो म्हणजे 1 रुपयाचा समोसा. ते 2 वाट्या रवा घालू, 1 वाटी गव्हाचं पीठ, चवीप्रमाणे मीठ, श्रीरंग, हे 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा काळं मीठ, पाणी घालून हे पीठ मळून घेऊ. त्यात थोडस तेल घालून याला परत मळून घेऊ. ना अर्धा तास झाकून ठेवू, मग रवा आहे ना आपला छान भिजल. एवढा हुंडा तोडायचा आहे ना. आता एकसारखं लाटून घेऊ. लई पातळ नाही लाटायचं, लई जाड पण नाही लाटायचं. आहे ना कापून घेऊ. बघा मी येत ना असे कापून घेतले. समोसे तळून घेऊ. असेच सगळे मी तळून घेते. त्याच्यावर आहे ना हे लाल मिरची पावडर घालू. सांगा बरं, ह्यो खाऊ शाळेत कोणी कोणी खाल्लाय? व्हिडिओ आवडला असा ना तर लाईक करा आणि फॉलो करा.